माझी आजी सकाळी लवकर उठायची. एक दिवशी तिका अचानक जाग इली आणि ती आपली नदीवर पाणी आणूक म्हणून गेली. पण थंय गेल्यावर तिका समजला की रात्रीचे दोनच वाजले. त्यानंतर जो काय प्रकार घडलो तो बघून तुम्ही तर हादरूनच जाशाल. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी गावाकडचे काही भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. गेल्या व्हिडिओत आपण तीन सत्य अनुभव बघितलो, त्याच व्हिडिओचे पुढचे दोन अनुभव आज मी तुमच्यासाठी घेऊन इलोय. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवीन. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. अनुभव क्रमांक एक, नदीवरची रात्र. तर झाला असा, माझ्या पणजी आजीसोबत हे सगळं प्रकार घडलो होतो. तिका पहाटे लवकर उठान खळा वगैरे सारवची सवय होती. तेव्हाच्या काळी शेणान सारवलेली जमीन असायची. तर एकदा झाला असा, आजी संध्याकाळी साडेसात वाजता भाकरी वगैरे खाऊन झोपली आणि अचानक तिका सकाळी जाग इली. तिका वाटला की पहाटच झाली असा, म्हणून ती आपली नेहमीसारखी उठली. त्या दिवशी बाहेरचा खळा सारवचा होता, त्यामुळे तिने गोट्यातला शेण गोळा केल्यान आणि मग पाण्यासाठी तिने दोन मडके घेतल्यान आणि ती आपल्या गावाजवळच्याच नदीवर जाऊक लागली. तेव्हा सगळी लोकं त्या नदीवरचंच पाणी आणायची. बाहेर तसं काळोखच होतो, कारण चार वाजता बाहेर रात्रच असायची. म्हणून आजीने एक छोटासा कंदील घेतल्यान आणि मडके घेऊन ती आपली नदीच्या दिशेन जाऊक लागली. जाता जाता वाटेत तिका बरीचशी माणसं गावायची, कारण गावची लोकं चार वाजता उठान नदीवर पाणी घेऊक यायची. पण त्या दिवशी तिका वाटेत कोणच गावाक राजी नाय. पूर्ण सामसूम रस्तो होतो आणि त्यात आजीचं नशीब इतका वाईट की ती रात्र एक अमावास्येची रात्र होती. आजयेक वाटला की तिका आपलं उशीर झालो, लोकं आधीच नदीवर जाऊन पोचली असतील, म्हणून ती आपली पटापट नदीकडे जाऊन पोचली. नदीच्या किनारी जाऊन बघता तर थंय कोण नाय. आजयेक कळाला नाही की हो काय प्रकार.
दर दिवशी तर हय बऱ्यापैकी माणसं असतात, कारण संपूर्ण गावची लोकं सकाळीच पाणी भरतात. पण त्या दिवशी तसं कायच आजीक दिसत नाही होता. आजीक वाटलं की तिका उशीर बिशीर झालो की काय, म्हणून ती आपली नदीकाठी गेली आणि आपल्या मडक्यांमध्ये पाणी भरूक लागली. तिने दोनवल्या मडकेत पाणी भरल्यान आणि एक मडकी डोक्यार आणि एक काकेर मारून दुसऱ्या हातात कंदील पकडून ती गावच्या दिशेने येऊक लागली. तेव्हा तिका वाटेत दोन रस्ते गावले. एक गावाकडे जाणार होतो आणि एक शेतावर. तेवढ्यात त्या शेताच्या रस्त्यावरसून कोणतरी तिका येताना दिसला. ता जरा तिच्यापासून लांब होता, पण हिका वाटलं की आपलीच कोणतरी असा, म्हणून तिने आपला हाक मारल्यान, गो सविता. पण त्यावर पुढसून काय आवाज येऊक नाय. तेव्हा ती म्हणाली, कोण गो तुया, बोलत नाही ता? तुमका तर माहिती असा, जुनी लोका कोणाव दिसला तरी ती हाक मारतात आणि ती तर गावातलीच होती. त्यामुळे आपला तिका वाटलं की कोणतरी गावातलोच असा, म्हणून ती आपली आवाज देत होती. पण पुढसून त्या माणसान काय आवाज देऊक नाय. बघता बघता आजी त्या माणसाच्या जवळ गेली. तेव्हा तिका दिसलं की तो एक पुरुष होतो. पांढऱ्या रंगाचा धोतर, वरती एक पांढरं सदरो. पण जेव्हा तिने त्या माणसाचा चेहरो बघितल्यान तेव्हा आजीच्या हातातली मडकीच खाली पडली आणि फुटली. कारण त्या माणसाक अजिबात चेहऱ्यावर रूपरेखा नाही होती. पूर्ण चामडाचो गोळो, सपाट असो चेहरो. ता बघून आजी घाबरली. त्या माणसाचे हात अक्षरशः गुडघ्याच्या खाली लोंबकळत होते. इतको तो भयंकर अवताराचो माणूस बघून आजीच्या तर पायाखालचीच जमीन सरकली. तिने मडके खाली टाकल्यान आणि ती भियान गावाच्या दिशेन पळाक लागली. पळता पळता तिने देवीचं नाव घेऊक सुरुवात केल्यान. पण जोपर्यंत ती गावच्या वेशीवर येऊन पोचता त्याच आधी तिका मागसून त्या माणसान पकडल्यान आणि पहिलो हात त्याने गळ्यात टाकल्यान. त्या आजयेचो गळो पकडल्यावर आजी घाबरली, हातपाय आपटूक लागले. आजयेक कळालं की आता आपला काय खरा नाय. मोठमोठ्यान आरडता, वाचवा वाचवा. पण एवढ्या रातचा कशाक थंय कोण येतला, कारण रात्रीचे दोन वाजले होते. सगळी लोकं तर साखर झोपेत होती, त्यामुळे आजी तर एकटी पडली. बघता बघता त्या माणसान आजीची केष्टी धरल्यान आणि आजी एक वडत वडत एका जंगली भागात घेऊन जाऊक लागलो. तेव्हा आजी इतकी घाबरली की तिका आता वाटाक लागलं की आता माझा काय करा नाय. कारण ज्या माणसाक आजीन बघितल्यान होता ती भुताटकी खूप वर्षांपासून त्यांच्या गावात वावरा होती आणि तिचे मोठे मोठे किस्से त्या गावात घडलेले. तो तोंड नसलेलो माणूस त्यांच्या गावाकडच्याच एका घनदाट जंगलात एका पिंपळाकडे रावता अशी लोकं म्हणायची. आणि जो कोण व्यक्ती त्या माणसाच्या तावडीत गावता तो तेका वडत वडत त्या पिंपळाच्या झाडाकडे घेऊन जाता आणि थंय जावन अक्षरशः दगडान तेचो चेहरो पूर्णपणे नष्ट करून टाकता.
ह्या सगळा आजयेन ऐकल्यान होता, पण आता मात्र तो सगळो प्रकार तिच्यासोबत घडत होतो आणि तिका तो माणूस जंगलातल्या त्या पिंपळाच्या दिशेन घेऊन जाऊक इलेलो, ज्यामुळे आजीक आता काय करूचा सुधरा नाय. मनोमन ती आपली गावच्या कुलदेवी गाराणा घालूक लागली, देवी वाचव, माऊली वाचव. आजी तशी कुलदेवीची खूप मोठी भक्त होती. न चुकता ती सकाळी पूजा अर्चना करायची आणि ह्या सगळ्यामुळेच तिच्या पुढे जो काय प्रकार घडलो त्याचो तिने विचार देखील करूक नाही होतो. तो माणूस जसो आजी खेचत खेचत जंगलात घेऊन जाता तेवढ्यात आजीच्या कानार एक आवाज पडलो. तो एका कुत्र्याचा आवाज होतो. मोठमोठ्यान भुंकत एक कुत्रो थंय इलो. त्या कुत्र्याक बघून तो माणूस अचानक थांबलो. बघता बघता तो कुत्रो त्या माणसाच्या जवळ इलो आणि जास्त वेळ न काढता त्यांनी त्या माणसाच्या पायाक चावो घेतल्यान आणि जसो तो कुत्रो त्या माणसाक चावता तेव्हा तेका काय झाला काय माहिती, तो माणूस इतको घाबरलो की त्याने आजयेची केष्टी सोडल्यान आणि ओरडत ओरडत जंगलाच्या दिशेन जाऊक लागलो. ता बघून आजी पटकन सावरली आणि लगेचच ती गावच्या दिशेन जाऊक लागली. बघता बघता तिच्या मागसून तो कुत्रो देखील इलो. तो कुत्रो गावचो काय नाय होतो. आजयेन पहिल्यांदाच तेका बघितल्यान होता. पण बघता बघता तो कुत्रो पळत पळत गावचा जो कुलदेवतेचं मंदिर होता त्या मंदिरातच शिरलो. तिथपर्यंत आजी इली. तिने बघितल्यान तर तो कुत्रो सरळ मंदिराच्या गाभाऱ्यात गेलो. ता बघून आजीक जरा नवल वाटला. तशी आजी देवीचे आभार मानूक म्हणून त्या मंदिरात जाऊन बघता तर तो कुत्रो गाभाऱ्यात गेलो तो बाहेर येवकत नाय आणि आतमध्ये तो खंय दिसाक नाय. तो एकदम नायसोच होऊन गेलो. ता बघता क्षणी आजयेच्या डोळ्यात पाणी इला, कारण तिका कळान चुकला की त्या कुत्र्याक कुलदेवीन तिच्या रक्षेसाठी पाठवल्यान होता. आजयेचा नशीब चांगला की ती ह्या भयंकर प्रकारासून वाचली, नाहीतर तिचा काय झाला असता, ती जिवंत रावली असती की नाय ह्याव काय कळाला नसता. पण आजयेन मात्र आपल्या जीवनात ह्यो एक भयंकर अनुभव घेतलेलो होतो. आणि मग तिने हे सगळो प्रकार सकाळी आपल्या गावकऱ्यांका सांगितल्यान गावकरी हादरान गेले. आजयेचं नशीब इतक्या वाईट होता की अमावास्येच्याच रात्री ती नेमकी लवकर उठली आणि रात्री दोन अडीच वाजता त्या नदीवर गेली आणि त्याच संधीचो फायदो घेवन त्या भुताटकीन आजयेक धरल्यान होता आणि तो तिका घेवनच जावंक इलो होतो. पण कुलदेवीन आजयेची रक्षा केल्यान आणि जीव वाचवल्यान. तर असो काहीसो होतो आजयेन घेतलेलो ह्यो एक भयंकर अनुभव. अनुभव क्रमांक दोन, हिरवी साडी नेसलेली बाई. ह्यो जो अनुभव असा तो माझ्या मित्राच्या चुलत काकाक इलो होतो.
तर झाला असा, तेचो चुलत काका तेव्हा अकरा बारा वर्षांचो होतो. त्यामुळे ते सगळे पोर पोर मिळान संध्याकाळचे गावच्या सड्यावर क्रिकेट खेळाक जायचे. संध्याकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान ते खेळाक गेले की सहा साडेसहा सातपर्यंत जसो अंधार पडायचो तसे ते गावात परत यायचे. तर ह्या त्यांचा नेहमीचाच काम होता. पण एक दिवशी जो काय प्रकार त्यांका अनुभव गावलो त्या प्रकारान अक्षरशः त्यांचो जीव जाता जाता रवलो. तेव्हा ते नेहमीसारखे आपल्या मित्रांसोबत त्या सड्यावर क्रिकेट खेळाक गेले होते. क्रिकेट वगैरे खेळान झाला आणि सगळा संपापर्यंत संध्याकाळचे सात वाजले. बाहेर काळ्या पडाक लागला होता. तसे त्यांचे मित्र म्हणाले की चला आता घराक जाऊया. पण नेमका त्यांचं चप्पलच तुटला. त्यामुळे ते मित्रांका म्हणाले की थांबा जरा चप्पल लावतोय. पण आधीच खूप उशीर झालो होतो. घराकडे उशिरा गेला तर घरचे ओरडतात, म्हणून मित्र म्हणाले की तू काय तर कर, आम्ही तवसर पुढे जातो, तू ये मागसून. तसे ते बाकीचे थंयसून निघाले आणि हे काका आपले चप्पल लावत होते. चप्पल लावपर्यंत पाच एक मिनटं निघान गेली आणि त्यानंतर त्यांनी कसं तरी त्या चप्पल लावल्यानी आणि ते आपले पटकन गावाच्या दिशेन जाऊक लागले. तोपर्यंत बाहेर शाप काळ्या पडला होता, थोडा थोडासा दिसा. तेवढ्यात गावच्या वेशीच्याच बाहेर एक रस्त्याच्या कडेक धक्को बांधलेलो होतो. जसे ते त्या ठिकाणी पोचतात तेव्हा तेंका त्या धक्क्यार एक बाई संपूर्ण हिरवी साडी, लाल भडक कुंकू, हातात बांगडे आणि एकदम जाडीशी त्या धक्क्यार बसलेली दिसली. आणि जसे हे त्या बाईच्या बाजूसून जातात तेव्हा त्या बाईन हेंका हाक मारल्यान आणि म्हणाली, ए पोरा हय्ये, ह्यो लाडू का माझ्या दाताक काय लागत नाया. तिची वाक्य ऐकान काका आपले थांबले आणि खेळान खेळान दमाको झालेला आणि अकरा वर्षांचे ते होते, त्यामुळे तेंका एवढा काय समजला नाय. तेंका वाटलं की कोणतरी आपली बाई हा जी आपल्याक लाडू देता, म्हणून ते आपले गेले आणि त्या बाईकडसून लाडू त्यांनी घेतल्यानी आणि लाडू घेऊन ते आपले खायत खायत जाऊक लागले. थंयसून साधारण दहा पंधरा मिनिटाच्याच अंतरावर त्यांचा घर होता. पण संध्याकाळचे साडेसात वाजून गेले, पण काका काय घराक पोचाक नाय. तसे घरचे म्हणाले, ह्यो रवलो खंय, इतको वेळ कोण क्रिकेट खेळता, थांब हे काय येऊन दे, असं म्हणान घरचे खूपच चिडले होते. पण जेव्हा पावणे आठ वाजून गेले तेव्हा मात्र घरच्यांका काळजी वाटाक लागली. तसे त्यांचे वडील त्यांच्या मित्राच्या घराकडे गेले. थंय जाऊन त्यांका विचारल्यानी की ह्यो खया, तेव्हा मित्र तर म्हणाले की आम्ही तर सात वाजताच खेळान झाला आणि सगळे घराकडेच येत होतो, तो आमच्या मागसून येत होतो, का आला अजून येऊक नाय? तेव्हा यांनी सांगितल्यानी नाय, तो अजून इलो नाया. तेव्हा त्यांचे मित्र जरा घाबरले, कारण इतकं वेळ तर लागणं शक्यच नाही होता.
ता सगळा बघून घरचे घाबरले आणि मग ताबडतोब चार पाच गावची मोठी माणसं मिळान त्या वरच्या सड्यावर जाऊक लागले, ज्या ठिकाणी सगळे पोर क्रिकेट खेळायचे. थंय जाऊन बघतात तर थंय काय तो दिसाक राजी नाय. तो खंय गेलो काय कोणाकच कळत नाही होता. संपूर्ण गावात शोधाशोध झाली, कोणाकच काय अतोपत्तो लागत नाही होतो. तेवढ्यात तेंका त्या सड्यावर त्याची एक चप्पल सापडली. चप्पल बघून घरचे तर अजूनच घाबरले, एकच चप्पल कशी काय? आणि ती चप्पल एका जंगली भागाच्या रस्त्यावरच पडली होती. ती वाट एकदम वरच्या जंगलात जायची. ता बघून घरच्यांनी तर धीरच सोडल्यानी, कारण त्या जंगल तसा साधासुद्धा नाही होता. म्हणून त्यांनी ताबडतोब त्या जंगलाच्या दिशेने धाव घेतल्यानी आणि मोठमोठ्यान आवाज देत देत ते त्या जंगलात शिरले. त्यांचं नशीब खयचा चांगला, खयचो देव त्यांच्या माघार होतो काय माहिती, पण त्यांका काका ते सापडले. त्यांच्या अंगात अजिबात शक्ती नाही होती आणि ते एका झाडाखाली अक्षरशः लोळत होते. तो सगळं प्रकार बघून घरच्यांका समजला की काहीतरी नक्कीच गडबड असा. त्यांनी लगेचच तेका उचलल्यानी आणि ते घेऊन तेका गावच्या मंदिरात गेले. गावात कुलदेवीचं मंदिर होता आणि थंय एक पुजारी संध्याकाळची पूजा करत होते. थंय गेल्यानंतर त्या पुजाऱ्यांका हे सगळं प्रकार त्यांनी सांगितल्यानी. तसं त्यांनी लगेचच काकांका बघितल्यानी आणि त्याच्या डोक्याक देवीचो अंगारो लावल्यानी आणि त्यानंतर त्यांच्याकडे कसला तरी एक जल होता, त्या जल तेका ते पिऊक लायत होते. पण काय केल्या, काका त्या जल तोंडात घेऊक तयार नाय. तेव्हा पुजारी म्हणाले की काय हो करून ह्याच्या पोटात हे जल जाऊक होया. म्हणून मग सगळ्यांनी हातपाय धरल्यानी आणि तोंड उघडून त्यांच्या तोंडात ते जल ओतल्यानी. पहिल्यांदा ते गिळाकच बघत नाही होते, पण देवीक गाराणा घातल्यावर कसा बसा त्यांनी त्या गिळल्यानी आणि गिळल्यानंतर तेंका उलटी झाली आणि त्या उलटीसून तो खालेलो लाडू पूर्ण बाहेर पडलो. ता बघून लोक हादरली, ह्यो काय प्रकार. पण मगातपासून काका पूर्ण अशक्त झाले होते, पण उलटी झाल्यावर त्यांका एकदम बरा वाटाक लागला. आणि जेव्हा ते जरा सावरले तेव्हा त्यांका घरचे विचारूक लागले की काय झाला. तेव्हा काकांनी सांगितल्यानी की येताना वाटेत माका एक बाई गावली, तिने माका लाडू दिल्यान आणि तो लाडू खाल्यापासून काय झाला काय माहिती, मी घराकडे येत होतोय पण अचानक माझी पावलं वळली आणि माका त्या बाईचो आवाज येऊक लागलो. आणि बघता बघता मी त्या बाईच्या मागसून त्या जंगलात गेलोय. थंय गेल्यानंतर त्या बाईन माका त्या झाडाखाली सोडल्यान आणि ती निघान गेली. माका वाटलं की आता माझा काय खरा नाय, माझ्या अंगातली सगळी शक्तीच निघान गेली होती. ता सगळं ऐकल्यावर गावच्या लोकांका कळान चुकला की ह्यो नेमको काय प्रकार हा तो. खूप आधीपासून त्यांच्या गावात ती बाई रवायची.
असा म्हणतात की वरचा जो जंगल हा त्या जंगलात ती बाई खंयतरी रावता. खंय रावता, कशी रावता कोणाकच माहिती नाय, पण ती काळे जादू करणारी बाई असा. ती क्वचितच कोणाक तरी दिसता आनी अचानक नायसी होता. त्या बाईकडे इतकी शक्ती हा की ती कायम असं खावक वगैरे देवन लोकांका आपल्यासोबत घेवन जाता आनी थंय जावन तेंच्याकडसून कामां करून घेता आनी काही दिवस कामां करून झाली की तेका मारून टाकता आनी मग तेचो आत्मो आपल्याकडे कैद करता आनी थंय मंत्रजप वगैरे करून त्या आत्म्यांची शक्ती वाडवता. तर अशी काहीशी गोष्ट तेव्हाच्या काळच्या लोकांनी खूपदा ऐकलेली होती. पण काकांसोबत ह्यो सगळो प्रकार घडल्यावर सगळ्यांका कळानच चुकला की ह्यो असोच काहीतरी प्रकार असा. तेव्हापासून गावकरी संध्याकाळनंतर त्या जंगली भागाच्या आसपास अजिबात फिरायचे नाय, कारण ती बाई कधी कोणाक पकडीत तर सांगाक येवचं नाय. काय काय लोक असाव म्हणायचे की त्या बाईन लाडू दिल्यान की आपली इच्छाच होवची नाय की तो लाडू न खावची, आपण जाऊन तो लाडू खातलवच, इतकी त्या बाई शक्ती असा. त्यामुळे गावची लोकं त्या बाईक खूप घाबरान असायची. पण काका मात्र थोडक्यात वाचले होते. देवीन साथ दिल्यान म्हणून ते गावले. कदाचित ती बाई आपला काहीतरी काम करूक पुढे गेली असतली, पण ती जर माणसं त्या टायमाक थंय गेली नसती तर काका आज जिवंत गावले नसते. तर अशी काहीशी घटना माझ्या मित्राच्या चुलत काकासोबत घडली होती. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीसे होते आपल्या गावाकडे इलेले हे भयंकर अनुभव, जे तुमका कसे वाटले त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि ह्या व्हिडिओक लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असेच काहीसे भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.